एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रवींद्र शेवाळे, माजी सैनिक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच कबूतर यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले. विद्यार्थ्यांनी ध्वजगीत, राष्ट्रगीत, एकपात्री नाटिका, सामूहिक गीत, भाषणे, स्वरक्षण डेमो, लेझीम, डमरू आदी कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर करून पालकांचे लक्ष वेधले. तसेच लहान बालगोपाळ स्वातंत्र्य सेनानी यांच्या वेशभूषेत आकर्षक दिसत होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात देशसेवा, देशप्रेमबद्दल विद्यार्थ्यांनी उद्बोधित केले. देशमुख यांनी आपण हे उपक्रम विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी राबवत असतो, असे अध्यक्षीय भाषणात म्हटले. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी विद्यार्थी व पालकांचे कार्यक्रमातील उत्स्फूर्त प्रतिसादाबाबत कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम जैन, गीतांजली निकम यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी आशा हिरे, रुपाली देसले, निलिमा वाघ, शुभांगी शुक्ला, मयुरी गुंजाळ, श्वेता सरक, भाग्यश्री अहिराव, सविता बच्छाव, ऋतुजा खैरनार, शरद लोखणे, तुषार अहिरे, साजिद खान, धीरज अहिरे, कल्पेश अहिरे, चेतन निकम, प्रतीक्षा शिंदे, रत्ना सूर्यवंशी उपस्थित होते. आभार प्रदर्शन नेहा गायकवाड यांनी मांडले.
नहीं सौतन दुनिया घुमा है, नहीं कहीं तेरे जैसा कोई नहीं। मैं गाया जहां भी बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती। सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम। मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे मातरम। जहाँ वहाँ मैं तेरा हूँ दीवाना, मैं नाचू गाऊं तेरे प्यार का तराना। मैं चंदा नहीं, सूरज नहीं, दुनिया की दौलत नहीं, बस लूटूंगा तेरे प्यार का खजाना। एक नजर जाते होती है प्यार, दुनिया तब तो मेरे चमके चमके महके रे। तेरा चेहरा सूरज जैसा, चांद सी ठंड है प्यार में। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. तेरे पास ही मैं आ रहा हूँ, अपनी बाहें खोल दे, जोर से मुझको गले लगा ले, मुझको फिर वो प्यार दे. जिंदगी है तू ही मेरी मोहब्बत है, तेरे पैरों में जन्नत है, तू दिल तू जान माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, मम्मा तुझे सलाम, माँ तुझे सलाम.